आपल्या भारतीय लष्कराने पहलगाम अटॅकवर ऑपरेशन सिंदूरने दाखवून दिलेलं आहे पाकिस्तानची जागा काय आहे ती. आणि म्हणून ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से आणि गोली का जवाब गोले से. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी भारतीय लष्कराला मोकळीक दिली आणि पाकिस्तानला धडा शिकवला आहे. पाकिस्तान तर दुश्मन आहेच, त्याच्यामध्ये कुणाचंही दुमत नाही. जी भूमिका अगोदर आमची होती NDAची आमची, ती आजही कायम आहे. फक्त एवढंच आहे की हे बेगडी देशप्रेम दाखवणारे काही लोक आहेत, संधी साधू देशभक्ती. आणि शेंदूर उडालेल्या दगडांनी खरं म्हणजे सिंदूरची काळजी करू नये आणि सिंदूरची काळजी करायला प्रधानमंत्री आणि भारतीय सैन्य आणि सगळेच तयार आहेत. आणि एवढंच मी सांगेन की खऱ्या अर्थाने जो सिंदूर अभ्यास आपल्या सौभाग्याचं एक पवित्र लेणं असतं, त्या सिंदूरच्या पुड्या बनवण्याचं, पुड्या पाठवण्याचं काम जे काही लोक करतायत त्यांना या देशातली जनता पुरती ओळखून आहे. पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेस हे लोक कुठं होते? पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलं तेव्हा हे लोक कुठं होते? आणि त्यांचा जे आतंकवादी आणि पाकिस्तान यांनी हे जे पाप केलं त्यांना धडा शिकवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्याने केलं. अरे तुम्ही विचारताय की किती विमानं पडली, किती विमानं गेली, किती ड्रोन उडाले, किती मिसाईल गेले. अरे तुम्ही विचारलं पाहिजे होतं किती भारतीय सैनिक याच्यात शहीद झाले, आपले किती नागरिक निष्पाप बळी गेले, इथं किती वेळा आपल्यावर मुंबईवर अटॅक पाकिस्तानने केला, या ठिकाणी 26/11चा हमला पाकिस्तानने केला. हे विचारण्याच्या ऐवजी भारतीय लष्करावर संशय घेणारे लोक, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना देशात विदेशात बदनाम करणारे लोक, यांना हा प्रश्न विचारण्याची नैतिक अधिकार नाही.
हे सगळं जमा केलेलं कुंकू आहे.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो, या ठिकाणी जे पाकिस्तानचा झेंडा घेऊन भर निवडणुकीमध्ये नाचवताना पाहिलाय, बॉम्बस्फोटमधले आरोपी प्रचारामध्ये नाचवताना पाहिले, फिरताना पाहिले, त्यांना काय अधिकार आहे पाकिस्तानच्या आणि भारताच्या या सर्व याच्यावर ऑपरेशन सिंदूरवर बोलण्याचा? आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, हे संधी साधू देशभक्ती दाखवत आहेत. आणि मगाशी मी म्हटलं की काय म्हणालो,
नाही, पण ज्या पद्धतीने खरं तर व्यापार केला जातो ह्या सगळ्यांचा, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
व्यापारी जे लोक आहेत त्यांना व्यापारच दिसणार, ज्यांना पैसे कमवायचे आहेत त्यांना तेवढंच दिसणार, ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांना भ्रष्टाचारच दिसणार. त्यामुळे या ठिकाणी मी एवढंच सांगतो की पाकिस्तान हा भारताचा दुश्मन आहे. त्याला पहलगामच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरने आपल्या भारतीय लष्कराने चोख उत्तर दिलेलं आहे. त्या भारतीय लष्कराच्या शौर्यावर तुम्ही संशय व्यक्त केला आणि प्रश्न त्यांना त्यांच्यावर संशय व्यक्त केला आणि त्यांच्या शौर्यावर या ठिकाणी प्रश्न उभे केले आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि भारतीय लष्कर याला तुम्ही देशात बदनाम केलं, विदेशात बदनाम केलं, तुम्हाला काय अधिकार आहे? आणि म्हणून जे काम ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेलं आहे आणि सिंदूरच्या पुड्या काय बांधताय तुम्ही? सिंदूर हा सौभाग्याचं लेणं आहे, एक पवित्र सिंदूर आहे आणि या पवित्र ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या देशाने जगाला दाखवून दिलेलं आहे, भारत नया भारत आहे, घुसके मारनेवाला भारत आहे. आणि म्हणून या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम भारतीय लष्कराने केलेलं आहे. आणि हे जे आता जे काही आता जागे झालेले आहेत, पहलगामचा हल्ला झाला तेव्हा कुठे गायब होते माहीत नाही आणि आता जागे झालेले लोक या ठिकाणी देशभक्तीची बात करतायत, हे दुर्दैव आहे.
पण हे.